आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघाचे आजवरचे कार्य कौतुकास्पद आहे. घर तिथे झाड हे अभियान खरोखर चांगला उपक्रम असून याचा आदर्श इतरांनी घ्यायला पाहिजे. यावर्षी तापमानाने उच्चांक गाठला होता. यामुळे वृक्षारोपण करून ते झाडे जगण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, असे मत साल्हेर परिमंडळचे वन परिमंडळ अधिकारी विनायक देवरे यांनी व्यक्त केले. ते बागलाण वृत्तांत न्यूज, पुरोगामी पत्रकार संघ व साल्हेर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने घर तिथे झाड या अभियानाचा कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून साल्हेरच्या लोकनियुक्त सरपंच राणी भोये, वनरक्षक संदीप गायकवाड, पुरोगामी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष संतोष जाधव आदी उपस्थित होते. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी पाड्यांवर भिकार सोंडा, पायरपाडा या गावामध्ये बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने घर तिथे झाड ही संकल्पना राबवून गावोगावी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. बागलाण तालुक्यातील निकवेल येथे बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने पायरपाडा व भिकारसोंडा या गावात काल 240 झाडे लावण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने वड, पिंपळ, जांभूळ, आवळा, बांबू, सीताफळ आदी झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी महिलांना झाड लावण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आले. पुढच्या वर्षी हेच झाड जगल्यास त्या महिलेने झाड जगवले म्हणून बागलाण वृत्तांतच्या माध्यमातून पैठणी साडी देण्यात येईल, असे आश्वासन बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीने घोषणा करण्यात आली. यावेळी साल्हेरच्या सरपंच राणी भोये, वनरक्षक संदीप गायकवाड, बागलाण वृत्तांत व पुरोगामी पत्रकार संघाचे संतोष जाधव, भगवान पवार, सचिन सोनवणे, भास्कर जाधव, नयन शिवदे, भैया माळी, सामाजिक कार्यकर्ते मधुकर भोये, देवमन गवडी, काशीनाथ पवार, जिभाऊ गवडी, गोटू गवडी, काशीनाथ गवडी, दगाशेठ यांच्यासह वन विभागाचे सर्व वनमजूर आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी भास्कर बच्छाव, साल्हेर.
आज आपल्या गावात बागलाण वृत्तांत तसेच वन विभाग यांच्याकडून ग्रामपंचायत साल्हेर इथे भिकारसोंडा या गावात आपल्याला प्रत्येक घरात एक घराच्या बाजूला किंवा कुठं झाड लावायचं आहे आणि तो झाड प्रत्येकाने जगवला पाहिजे. त्याचं अनेक फायदे आहेत, कारण मागं खूप मोठा संकट आलेलं होतं, त्यावेळेस लोकांना विकत घ्यावं लागलं, परंतु आपला नैसर्गिक चांगलं वातावरण असल्यामुळं आपल्या खेडेगावात कमी पेशंट आढळले आणि पिण्याच्या पाण्याच्या दृष्टीने खूप हाल होत आहेत. काल परवा आमच्या गावात टँकर बंद झालं, अशी आमची परिस्थिती होती. म्हणून आपल्याला प्रत्येकाला झाड लावायचं आहे, झाड जगवायचं आहे आणि त्याचं झाडाचा फायदा असा आहे, तो आपल्याला फळंही देईल, सावली देईल आणि पाऊस येण्यासाठी सुद्धा मदत करेल. यंदाचं तापमान म्हणजे रेकॉर्ड ब्रेक होता, 45 अंश सेल्सिअसच्या पुढे गेलेला होता. त्याच्यामुळं सर्वांनी प्रत्येकाने जबाबदारीने झाड वाढवलं पाहिजे, अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि ज्यांनी आपल्याला झाडं आणून दिले त्यांचे मी आभार मानतोय. आम्ही नक्कीच तुमच्याकडून काहीतरी बक्षीस घेऊ, असं आम्ही झाड प्रत्यक्षात जगूनच दाखवू आणि आम्हाला पण गरज आहे, असं मी आपल्या आमच्या गावाच्या वतीने आश्वासन देतो.
पुढच्या वर्षी याच दिवशी हे झाडं किती जगले किंवा कसे जगवले याचा परत कार्यक्रम होईल. आणि जर जास्त पर्सेंटेज म्हणजे जास्त जर झाडं जगले तर आपल्याला ते काहीतरी प्रोत्साहित बक्षीस वगैरे देतील.
पैठणी देणार.
हां, महिलांसाठी 20 लकी ड्रॉ हे कुपन काढले जाईल. ज्यांचं झाड जगलेल त्यांच्यातून 20 कुपन काढले जातील, त्यांना पैठणी साडी ही दिली जाईल, देण्यात येईल.